श्री स्वामी समर्थ. श्री स्वामींच्या कृपेने हे 20 तोडगे तुमच्या सर्व अडचणी दूर करतील आणि 11वा तोडगा आहे 100% लाभदायक. नंबर 1, रात्री तांब्याच्या पेल्यात पाणी भरून डोक्याजवळ ठेवा व सकाळ झाल्यावर बाहेर फेकून द्या. नंबर 2, शिक्षक किंवा मंदिरातील पुजाऱ्याला पिवळ्या रंगाचे कापड दान करावे. नंबर 3, पाण्याने परिपूर्ण असलेला नारळ घेऊन आपल्या परिवारावरून ओवाळून नदीत सोडला पाहिजे किंवा जाळून टाकला पाहिजे. नंबर 4, मातीच्या पात्रात मध भरून त्याला झाका. नंबर 5, नेहमी आपल्या खिशात एक चांदीचा चौकोनी तुकडा ठेवा, त्यामुळे आपली तिजोरी भरलेली असते. नंबर 6, दररोज कुत्र्याला पोळी खाऊ घाला. कुत्र्याला पोळी खाऊ घालणे अतिशय उत्तम असते. नंबर 7, नेहमी आपल्या घरात देशी गूळ ठेवा. गूळ वेळोवेळी खात रहा व आपल्या परिवारातील सदस्यांनाही द्या. नंबर 8, पिंपळ, वड, निंब, केळीच्या झाडांना नित्य नेमाने पाणी घालायला हवं. नंबर 9, सफाई कर्मचाऱ्यांना काही नाणी दान करावे. नंबर 10, पक्षी, मुंग्या, गाय, कावळा, कुत्रा इत्यादी प्राण्यांसाठी अन्न व पाण्याची व्यवस्था जरूर करा. नंबर 11, चांदी किंवा तांब्याच्या ग्लासामध्ये पाणी पिणे लाभदायक असते. नंबर 12, वाहत्या पाण्यात रेवडी व बताशे वाहू घालावेत. नंबर 13, बुधवारच्या दिवशी कन्यांना हिरव्या रंगाचे वस्त्र व बांगड्या दान करा. नंबर 14, स्वामींच्या केंद्रात जाणे व सकाळी तारक मंत्र म्हणणे. नंबर 15, वास्तुदोष मिटवण्यासाठी कापूर खूप शक्तिशाली मानला जातो. जिना, टॉयलेट किंवा दरवाजा कुठे वास्तुदोष असेल तर त्या ठिकाणी एक कापूरवडी ठेवली पाहिजे. नंबर 16, कपाळावर चंदन किंवा केसरचा टिळा लावला पाहिजे. नंबर 17, तांब्याचा जुना शिक्का घेऊन त्याला मध्यभागी छिद्र केले पाहिजे व त्याला लाल किंवा सफेद दोऱ्यात बांधून गळ्यात घातले पाहिजे. नंबर 18, झोपताना आपले डोके सदैव पूर्व दिशेला असले पाहिजे. दक्षिण दिशेला डोके करून झोपू नये. नंबर 19, पांढरा, काळा किंवा या दोन रंगांची शाल गरिबांना दान करावी.
नंबर 20, घरात सकाळ संध्याकाळ कापूर जाळा व घरात सुगंधित वातावरण तयार करा. जर आपण या उपायांना अचूक प्रकारे केले तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या येणार नाही. स्वामींचे प्रत्येक समस्येवर उपाय आहेत. या उपायांना अचूक पद्धतीने केल्याने प्रत्येक समस्येचे निवारण होते. सुखसंपत्तीची कमी होणार नाही. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.